हायड्रॉलिक प्रेशरनी दबाई होऊन त्या खोबऱ्यामधलं तेल खाली येत आहे. त्याच्यामध्ये कुठलीही हिटिंग केली जात नाही. एकदम थंड असं तेल आहे. गरम होत नाही काय नाही. घाण्यामध्ये तरी थोडंफार गरम होतं तेल, परंतु या कोल्ड प्रेस मशीन मशीनमध्ये अजिबात टेम्परेचर वाढत नाही. आणि खरोखरच कोल्ड प्रेस मशीन कशाला म्हणावं तर ती ही मशीन आहे. आपण आज इको प्युरिटी लाकडी घाण्यावर आलेलो आहोत. कोल्ड प्रेस तेल म्हटलं की आपल्याला लाकडी घाणा आठवतो. माझ्या पाठीमागं हा लाकडी घाणा आहे आणि यामधूनच कोल्ड प्रेसचं तेल आहे ते गाळलं जातं. परंतु यापेक्षाही आधुनिक तंत्रज्ञान आता मार्केटमध्ये आलेलं आहे. नवीन एक मशीन आलेली आहे कोल्ड प्रेसची, ती तुम्हाला मी दाखवतो. ही कोल्ड प्रेसची मशीन आहे. त्यापेक्षा आधुनिक तंत्रज्ञान आहे हे. हायड्रॉलिक ऑइल प्रेस मशीन आहे. कुठलंही केमिकल न टाकता आपल्याला गोड तेल का गाळता येतं. ही मशीन कशी चालते आणि या मशीनमधून आलेल्या गोडे तेल आरोग्यासाठी किती चांगलं आहे याचीच माहिती आपण आज या घाणा मालकाकडून घेणार आहोत. नमस्कार, मी Dr. Tukaram Mote, सेवानिवृत्त कृषी सहसंचालक Dr. Tukaram Mote या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचं स्वागत करत आहे. तुम्ही गेल्या तीन वर्षापासून कोल्ड प्रेसचं ऑइल तयार करता आणि ग्राहकांना विकताय. तर पूर्वी तुम्ही लाकडी घाण्यावर,
लाकडी घाण्यावर सगळी तेलं काढायची.
मग लाकडी घाणा असताना तुम्ही ही जी नवीन मशीन आहे कोल्ड प्रेसची ती काय घेतलेली आहे?
त्याच्यावर आता लाकडी घाण्यापेक्षा जे आधुनिकता जे आहे समजा सगळ्यात जास्तीत जास्त चांगलं तेल आणि डोळ्यासमोर कसं देता येईल त्याचा देण्याचा प्रयत्न चालू आहे.
हां हां त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये तेलाच्या क्वालिटीमध्ये कसा फरक येतो, रिकव्हरीमध्ये फरक आहे का काय?
आता त्यावेळेस लाकडी घाण्याला मध्ये पाणी टाकावंच लागत आहे.
हां हां
पाणी टाकल्याशिवाय त्याचं तेलच निघत नाही आणि पाणी नाही टाकलं तर समजा त्याचं काही दिवसभर बी चाललं तरी काही त्याचं एक चमच्यावर तेल निघणार नाही.
बर
पण त्याची जी लाईफ आहे, शेल्फ लाईफ टिकण्याची तेलाची, ते एक चार पाच महिन्याच्या पुढे काही जास्त दिवस तेल टिकत नाही लाकडी घाण्यातलं.
हां लाकडी घाण्यावर.
त्याच्यामुळे असं चाललं की बाबा शेल्फ लाईफ वाढवणारं काय आहे.
हां
त्याच्यानंतर बघत बघत हे मशीनचं कळालं की ही मशीन अशी अशी आहे म्हणून यूट्यूबवर बघता बघता मी तीन वर्षापासून याचा प्रयत्न करतो, हे सक्सेस आहे का कसं सगळं.
हां हां
मी हे याला जाण्यामध्ये मी तीन वेळेस गेलो सर हे मशीन बघायसाठी वडोदराला, गुजरातमध्ये तीन वेळेस बघितलं.
कुठं? गुजरातमध्ये. हां
ज्यावेळेस आमच्या पूर्ण फॅमिलीने बघितलं त्यावेळेसच हे मशीन.
हां काय किंमत आहे ह्याची?
आता ह्याची जवळपास मला वाटतं सात सव्वा सात लाख रुपये किंमत आहे, सात एक लाखाच्या आसपास.
विजेवर चालते.
हां हो, विजेवर लाईट.
ह्याची रिकव्हरी कशी आहे ह्याची
ह्याची रिकव्हरी पस्तीस ते चाळीस टक्के शेंगदाण्याचा आवरेज येतं ह्याच्यामध्ये.
आणि कोणते कोणते तेल बियापासून ह्याचे तेल काढलं जातं?
ह्याच्यामध्ये सगळे तेल बिये निघते सर.
सगळेच. आपण लाकडी घाण्यामध्ये जे तुमचं मुसळ आहे त्याला काय म्हणता तुम्ही? मुसळाला लाट म्हणता तुम्ही.
हां, आपलं त्या लाट म्हणतो त्याला.
त्याच्या दबाईमुळं ते ते कसं बारीक होतं ते आणि तेल बारीक बाहेर निघतं.
हो बारीक. हो हो.
ह्याच्यामध्ये काय प्रोसेस आहे?
ह्याच्यामध्ये असं आहे की हे बॅगमध्ये ते बी टाकायचं.
हां
बी टाकल्यानंतर त्याला जे ह्याचं जे प्रेशर आहे त्या प्रेशरने दाबल्यानंतर ते तेल खाली येतं आणि ते जशाला तसे जे आपलं शेंगदाणे असो किंवा तीळ असो स्टेजमध्ये जे आहे समजा त्या स्टेजमध्ये ते बी निघतं, त्याच्यातून फक्त तेल निघतं, त्याच्यातून पेंड निघत नाही.
हां हां
ते काही सुरा होत नाही समजा, असं दबाई होती फक्त त्या हायड्रोलिक होय होय काहीच तापमान नाही, शून्य तापमान सर.
ही चुरा होत नाही का त्याचा? फक्त दबाई होती फक्त, म्हणजे हायड्रॉलिक प्रेशर आहे त्यामध्ये. मग ह्याच्यामध्ये तापमान वाढत असेल मग. पण ह्याच्यामध्ये जे तेलबिया तुम्ही टाकता आधी वाळवून घ्यावं लागतात वाटतं,
आधी हा ड्रायर करावा लागतो सर त्याला.
म्हणजे त्याला ड्राय लागतं.
ड्रायर
मग किती म्हणजे त्याचा ओलावा पाहिजे त्या बियामध्ये?
चार ते साडेतीनच्या आसपास आम्ही त्याच्यामध्ये मॉइश्चर ठेवतो, निघतं समजा त्याच्यातलं.
आणि जनरली किती असतं?
सीझन वाईज असतं सर, कधी दहा बी असतं, कधी बारा असतं, कधी आठ असतं, कधी नऊ असतं.
हां, दहा बारा मॉइश्चर जे असलेलं तेल बी आहेत त्या लाकडी घालायला जातात, पण ह्याला चालत नाहीत.
हां, ह्याला नाही चालत, नरम असल्यामुळं ते प्रेस होत नाही चांगलं.
हां, आता तुम्ही ड्रायर घेतलेलं, किती किती रुपयाचं आहे ते ड्रायर?
ते ड्रायर सव्वा लाख रुपयाचं ड्रायर आहे.
हां, ह्याच्यामध्ये तुम्ही ते तेल बिया ठेवता आणि ह्याच्यावर मग मॉइश्चर कमी झालेलं दिसतं का इथं?
हो दिसतं ना सर.
पण हे उघडून पाहू.
हो बरं.
तर तुम्ही पाहताय की आता यांनी खोबर खोबरं वाळवण्यासाठी ठेवलेलं आहे. हे हे ट्रे दिसते तुम्हाला. आणि त्यानंतर हा तीळ आहे, तीळ पण त्यांनी वाळवायला ठेवलेला आहे ड्रायरमध्ये. असंच तुम्ही कोणत्याही प्रकारचं तेल बिया तुम्ही त्याच्यामध्ये वाळवू शकता. ड्रायर केलं तुम्ही, यानंतरची पुढची प्रक्रिया काय आहे?
ड्रायर केल्यानंतर ह्या बॅगमध्ये टाकायचं.
एक मिनिट, ही काय फिल्टर बॅग आहे काही?
हा फिल्टर बॅग, हे कपड्याची बॅग आहे.
ही क कशी कपड्याची असते का ते?
हे वेगळा कपडा आहे सर, हा आपल्याकडे बॅग कपडा भेटत नाही.
मग आता भरलं, पुढं पुढं काय करायचं?
हो
पाहू शकता इथं शेंगदाणे, तीळ, करडी, सूर्यफूल ठेवलेलं आहे, खोबरं पण आहे. या सगळ्याचं तेल ह्याच्यामध्ये काढता येतं. तर आता हे स्पेश स्पेशल बॅग आहे ही, त्याच्यामध्ये ते तेल बिया भरलं जातं आणि त्यानंतर ही जी बॅग आहे ती या मशीनमध्ये टाकली जाते. असंच आहे ना?
हो, त्याच्यावर हे ठेवावं लागतं, हे पॅड ठेवावं लागतो.
हां,
आता सर ही प्लेट वर ठेवायचं सर.
झाकण आहे.
हो झाकण
हां, लॉक केलं, सुरू झालं.
ते लॉक केलं, झालं सुरू, सुरू झालं तर सर तेल यायला सुरुवात झालं. आता आता ह्या तेलाला हात लावा सर. असं
या कोल्ड प्रेसमधून हायड्रॉलिक प्रेशरनी दबाई होऊन त्या खोबऱ्यामधलं तेल खाली येत आहे. त्याच्यामध्ये कुठलीही हिटिंग केली जात नाही. ते तेल पडतं त्याला हात लावून पाहतो, एकदम थंड असं तेल आहे. कुठलं गरम होत नाही काय नाही. घाण्यामध्ये तरी थोडंफार गरम होतं तेल, परंतु या कोल्ड प्रेस मशीन मशीनमध्ये अजिबात टेम्परेचर वाढत नाही. आणि खरोखरच कोल्ड प्रेस मशीन कशाला म्हणावं तर ती ही मशीन आहे. म्हणजे लाकडी घाण्यामध्ये कोल्ड प्रेस होतं, परंतु तिथं तरी थोडं टेम्परेचर वाढतं, परंतु इथं बिलकुल वाढत नाही. आणि त्यामुळं हे जे तेल आहे आरोग्यासाठी सर्वोत्तम समजलं जातं. पाहता तुम्ही हळूहळू बघा कसं येतं तेल येतं ते. सुरुवातीला फ्लो जास्त होता, आता त्याचं तेल कमी झालं असेल खोबऱ्यामधलं, त्यामुळं थोडं कमी कमी येत आहे. पहा, बंद कर. तर वीस मिनिटामध्ये ह्यांचा गहाणा पूर्ण झालेला आहे. आता आपण जी पिशवी टाकली होती फिल्टर बाहेर काढून पाहू. लॉक अनलॉक केला आता. हां, आता हे वर आणलं तुम्ही झाकण, हा प्लेट काढली आता आहे.
हे हे प्लेट काढायचे
हां हां, ही ही पण त्याच्यावर झाकलं होतं ना.
असं
अरे वा, एवढंच आहे.
हे एवढं.
हां, म्हणजे जवळपास एवढी पिशवी होती आणि आता ती दबून दबून एकदम भाकरी झाली याची.
हो, हे एवढी झाली.
हां,
अरे वा.
काहीच नाही झालं नाही, म्हणजे ह्याला काहीच सुद्धा लागत नाही. हात बघा तुम्ही, काहीच नाही लागत. बघा हे <laughs> एकदम ढेप जी आहे होती जशी गुळाची तशी ढेप झालेली आणि एकदम वजनदार आहे. साडेसहा किलो टाकलं होतं आपण. आता ह्याचं वजन पाहू आपण, तीन पॉईंट पंच्याऐंशी म्हणजे चार किलो आहे जवळपास.
हां हां
साडेसहा किलोमधलं पेंड आहे ती तीन पॉईंट पंच्याऐंशी किलो निघालेली आहे आणि बाकीचं ते तेल निघालेलं आहे.
हां
म्हणजे तुम्ही पाहू शकता की याच्यामध्ये जी रिकव्हरी आहे ही पन्नास टक्केच्या जवळपास आहे याच्यामध्ये. याचं काय करता तुम्ही?
आता मेसवाले घेऊन जाते, भाजीमध्ये टाकायला घेऊन जाते,
खानावळवाले,
हॉटेलवाले
हॉटेलवाले, मिठाईवाले,
हॉटेलवाले घेऊन जाते, मिठाईवाले घेऊन जाते.
त्याला क्रश करून ग्रेव्हीमध्ये टाकलं तर ग्रेव्ही एकदम सुंदर ग्रेव्ही.
ग्रेव्ही टाकलं तर तेल आता ह्याच्यामध्ये तेल आहे सर आलं.
म्हणजे भाजीमध्ये टाकतात हे.
हो, भाजीमध्ये टाकलं.
मग त्या शेंगदाण्याचा उपयोग टाकत असतात. शेंगदाण्याचं तेल काढा तुम्ही, त्याचं काय करतात?
हो, ते ते बी भाजीमध्ये आपण शेंगदाणे टाकीत नाहीत का भाजीमध्ये?
हो, चटणी करायला चट चक्की चटणी मग ते घेऊन जातात लोक.
हा हो, चक्की करायला जातेस. हो, चटणी घेऊन जातात लोक.
बरं, आता ह्याचा काय भाव देऊ का किलोनी?
एक ऐंशी रुपये देतो सर हा.
आणि शेंगदाणा
शेंगदाणा पन्नास रुपये,
पन्नास रुपयाने. शेंगदाण्याचे भाव काय सध्या होलसेलमध्ये?
शेंगदाण्याचे शंभर ते एकशे दहा.
तेल काढलेला तिळे, हा तिळा तिळ दिसतो ह्याच्यामध्ये. ऑइल पर्सेंट थोडं शिल्लक राहते ह्याच्यामध्ये, सगळं निघत नाही हंड्रेड पर्सेंट.
हो हो
शेंगदाण्यामधून तेल का तेल काढलेलं आहे, म्हणजे जसा तसा शेंगदाणा शिल्लक राहिला आहे, पण ह्याच्यामध्ये सगळा तेल ह्यातून बाहेर काढलेलं आहे. यामध्ये थोडं तेल शिल्लक राहिलं असेल. अशी ही कोल्ड प्रेस टेक्नॉलॉजी आणि ह्याच्यामधून व्हर्जिन ऑइल निघतं आहे. तर ही व्हर्जिन ऑइल कसं आहे, याच्यामध्ये कुठलंही केमिकल नाही, कुठं फिल्टर करायची गरज नाही, तापमान शून्य. लाकडी घाण्याचं जे तेल आहे तुम्हाला थोडं सेटल होऊ द्यावं लागतं, त्याला गाळावं लागतं, गाळा आहे तो बाजूला काढला जातो, त्यामुळे तुमचं शेल्फ लाईफ वाढते.
हां हो, सेटल हो हो हो.
मग ह्याच्यामध्ये गाळायची पद्धत नाही का?
काय काहीच नाही ह्याच्यात, याला काहीच नाही, काहीच नाही.
बिलकुल नाही.
एक डायरेक्ट काढलं तेल तुम्हाला भरून द्यायला लागलो.
हे खोबऱ्याचं तेल आहे. आणखी काका सांगतात की चार पाच मिनिटांनी तुम्ही जर पाहिलं तर ते आणखी क्लिअर दिसायला सुरुवात होईल. तर तुम्ही आता खोबऱ्याचं पाहिलं की बदामाचं तेल तेलसुद्धा काढतात. बघा किती प्यु प्युअर आहे एकदम. हे बदामाचं तेल हे किती एम एल आहे?
हे पन्नास मिली सर.
पन्नास मिली आहे.
हो, आम्ही दोनशे रुपयाला देतो सर.
काय किंमत आहे याची? दोनशे रुपये. हे जे तुम्ही आता खोबरं टाकलेलं आहे त्याचं वजन किती होतं?
हां हां. आता वजन त्याचं साडेसहा किलो होतं,
साडेसहा किलो, म्हणजे साडेसहा किलोची कॅपॅसिटी त्याची.
अकरा किलोची कॅपॅसिटी. खोबरं जरा फुगीर असल्यामुळं तर ते खोबरं थोडं सहा सहा ते हां, शेंगदाणे अकरा किलो, शेंगदाणे अकरा किलो, तीळ अकरा किलो, स सूर्यफूल बी थोडं कमी बसतं.
हां हां. आणि शेंगदाणे किती बसतील? शेंगदाणे अकरा किलो. सूर्यफूल कडे कमी बसत असेल. घाण्यामध्ये रिकव्हरी किती असतील, ह्याच्यामध्ये किती रिकव्हरी
घाण्यापेक्षा ह्याच्यामध्ये रिकव्हरी सर पाच टक्के तरी कमी येते सर, ह्याच्यामध्ये थोडी कमी येते सर.
कमी येते? कशामुळं?
सर ह्याचा आता प्रेस करून तेल निघालेलं सर याच्यामध्ये, जे काय रगडून तेल निघालेलं नाही, मॉइश्चर बी त्याच्यातलं कमी केलेलं आहे, त्याला आपण पाणी काही वापरत नाही त्याच्यात.
हां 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 हां
पण ह्याची जी क्वालिटी समजा ती दुसऱ्या कुठल्याच ह्याच्यामध्ये नाही सर.
हां मग घाण्याच्या तेलामध्ये आणि ह्याच्या तेलामध्ये रेटमध्ये फरक आहे का तुमचा?
ह्याची सेल्फ लाईफ सर दीड वर्षापर्यंत काही होणार नाही सर. त्याला घाण्याला काय पाच महिन्याच्या पुढे सर तेलच टिकत नाही, पाच सहा महिन्यापर्यंत वास येतो तेलाचा.
आणि घाण्याची? बरोबर. मग दोन्हीमध्ये किमतीमध्ये फरक आहे का?
आणि फारच मोठा फरक आहे सर, किंवा फार मोठा फरक लोक घेतात ना सर, घेत त्यांना.
हां, मग लोक ग्राहक घेतात का एवढं महाग? काय घेतात ना? मग ज्यांना माहिती आहे त्यांना. ग्राहकांना विनंती आहे, बऱ्याच जणांना घाण्यामधून तेल कसं निघतं हे पाहिलेलं सुद्धा नाही. त्या पुढचे जनरेशन आहे, म्हणजे हे आधुनिक तंत्रज्ञान आहे, हे तर कोणीच पाहिलेलं नाही. मी सुद्धा पहिल्या वेळेस पाहतोय अशी मशीन. आणि ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे मराठवाड्यामध्ये सुद्धा ही मशीन आणखी आलेली नाही, कुठं कुठंच नाही मशीन हे. मी ग्राहकांना विनंती करतो की तेल कसं निघतं हे प्रत्यक्ष तुम्ही डोळ्यांनी पहा आणि त्याहून तुम्हाला कळेल की हे किती हायजेनिक आहे, किती स्वच्छ प्रकारे इथलं तेल निघतं आणि खाण्यासाठी आरोग्यासाठी किती चांगलं आहे. जरी सीझननुसार तेल बियाचे भाव कमी जास्त होतात. आता खोबऱ्याचा भाव मार्केटमध्ये किती?
हो, कमी जास्त. आता मार्केटमध्ये चारशे रुपये सर खोबरं होलसेलला.
एक लिटर का हे करण्यासाठी
एक लिटर काढण्यासाठी सर एक पन्नास ते पंचावन्न टक्के ॲव्हरेज धरा सर, पण ह्याच्यामध्ये पन्नास टक्के ॲव्हरेज येते.
पन्नास टक्के म्हणल्यावर दोन किलो खोबरे टाकावं लागते.
दोन किलो खोबरं. हो,
मग तुम्ही हे केवढे विकता?
आता आम्ही सध्या नऊशे रुपये.
नऊशे रुपयाला विकताय.
हो,
आता याच्यामधून जर समजा शेंगदाणं एक किलो तेलासाठी किती टाकावं लागते याच्यामध्ये?
एक सदोतीस अडतीस टक्क्याचा उतार धरा सर, त्याच्यापेक्षा काही जास्त उतार आला नाही मी काढलेल्यापैकी.
हां हां तीन सव्वा तीन किलो.
तर चाळीस हो तीन सव्वा तीन किलो खोबरे ते शेंगदाणे लागते सर.
मग किती किंमत होती त्याची?
त्याची किंमत सर तीनशे रुपये होईल सर.
तर सध्या सध्या तीनशे रुपये होईल होलसेलमध्ये.
हो,
आणि तुम्ही केवढ्या विकता हे?
आम्ही चारशे रुपयाला विकतो सर.
चारशे रुपयाला, म्हणजे शंभर रुपये तुमचा खर्च बाकीचा आणि थोडा पाच वीस एक टक्के तुमचा नफा.
हो, ह्याला आग मेहनत काही नाही सर, आग मेहनत काही नाही. ह्याची जी क्वालिटी तेलाची ती बाकी तुमच्या कुठल्या तेलामध्ये येणार नाही.
हां,
त्याला काहीच नाही, ओरिजिनल ऑइल सर.
व्हर्जिन ऑइल अनटच आहे, कुठला हात लावायचा नाही, काय नाही.
ह्याला एक हात लावायचं नाही, काहीच काय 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 काय
घाण्यामध्ये तर तुम्हाला बघावं लागतं दाबून काय हे करून घाण हे करून. तर ग्राहकांना सर्वांना विनंती की तुम्ही तेल घ्या अगर घेऊ नका, परंतु इथं तेल कसं काढलं जातं वेगवेगळ्या मशीनवर, कोल्ड प्रेसच्या म्हणजे घाण्यावर कसं काढलं जातं, एक्सपेलरवर कसं काढलं जातं, आणि ही अत्याधुनिक अशी मशीन जी आहे हायड्रॉलिक ऑइल प्रेस मशीन म्हणजे कोल्ड प्रेसची, इथं तेल कसं काढलं जातं ही पाहिल्यानंतर तुम्ही निश्चित इथून तेल खरेदी करा. लोकांना तेल घ्यायचं आहे, तुम्ही ऑनलाईन आहेत का? ऑनलाईन सप्लाय आहे?
अजून नाही सर.
आणि मग लोकांना घ्यायचं म्हणलं तर इथंच यावं लागेल का?
तो लोकल आहे त्याचं डबल लाईन बजाज हॉस्पिटलच्या पाठीमागं रेवेल्डल स्कूलजवळ इको प्युरिटीच्या नावाने आपला लाकडी तेल घालाय.
जरा पत्ता सांगा ना सगळ्याला. हां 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 ग्राहकाच्या आरोग्यासाठी फार मोठं तुम्ही काम करत आहात. तुमच्या या उद्योगाला तो असाच भरभराटीचा होवो अशी तुम्हाला सदिच्छा देतो. धन्यवाद.